जालना लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीतले काँग्रेसचे उमेदवार डॉ.कल्याण काळे यांनी आज अर्ज दाखल केला. यावेळी काँग्रेस नेते आणि माजी मंत्री अमित देशमुख, राजेश टोपे, कैलास गोरांट्याल उपस्थित होते.
मागे दोन हजार नऊला मला एकदा आदरणीय आमचे नेते विलासरावजी देशमुख साहेबांनी दोन हजार नऊला एकदा जालन्याच्या निवडणुकीत उतरवलं होतं आणि त्यावेळेला मी अवघ्या आठ हजार मतांनी पराभूत झालो होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, त्यावेळेला आमच्यासोबत शिवसेना नव्हती आणि यावेळेला आमच्यासोबत शिवसेना आहे. आणि गेल्या दोन निवडणुका त्याच्यानंतरच्याही ते जिंकले, परंतु शिवसेना सातत्याने त्यांच्यासोबत होती. मित्र हा पाठीत खंजीर खुपसणारा असला तर आपण आता त्याच्यापासून दूर गेलो पाहिजे, हे शिवसेनेने हेरलं आणि शिवसेना आता महाविकास आघाडीसोबत आहे आणि आमचा विजय निश्चित आहे, काळजी करू नका.
बीड लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे आज अर्ज भरणार आहेत. अर्ज भरण्यापूर्वी त्यांनी गोपीनाथ गडावर जाऊन गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीचं दर्शन घेतलं.